तर नमस्कार मंडळी, स्वागत करते पुन्हा एकदा माझ्या Aaplo Manus या चॅनलमध्ये. तर आज आम्ही इलो ठाणे Talavpali येथे. सर्वप्रथम जय श्रीराम.
जय श्रीराम.
तर आता मी काय सांगू, तुम्ही प्रत्यक्ष बघा. ज्यासाठी आम्ही Thane Talavpali येथे इलो. हे बघा, नयनरम्य वातावरण, नयनरम्य दृश्य, पूर्ण अगदी लखलखाट विद्युत रोषणाई इकडे केली आहे. सो खास तुमका दाखवण्यासाठी ठाण्याची तलावपाली येथे केलेली विद्युत रोषणाई कशी आहे त्याच्यासाठी आता आम्ही इलो इकडे, मी आणि माझा मित्र, बाकी हे सगळे घराकडे होते. तर आता आम्ही पुढे पुढे जाऊ, तुमका दाखवतो ठाण्याची पूर्ण सजावट कशी आहे. भगवान श्री राम लल्ला यांच्या मंदिराच्या होणाऱ्या प्राणप्रतिष्ठापनेची जय्यत तयारी. ठाण्यात सुद्धा मोठा प्रतिसाद आहे. सो माका वाटलं माकाच कोणतरी निखिल हाक मारता. सो बघूया आता पुढे जाऊया. मंडळी, प्रचंड जनसमुदाय इकडे, अख्खी पूर्ण ठाण्याची जनता इथे इलेली आहे Thane Talavpali येथे आणि सगळे बघतायत की कशा प्रकारे इकडची जय्यत तयारी केली आहे. विद्युत रोषणाई आहे, सुंदर नयनरम्य वातावरण. सो खूप छान वाटतंय. तुम्ही बघताय बरीच पब्लिक आहे इकडे, वातावरण एकदम आनंदाचं आहे. बघा तुम्ही पुढे. सुंदर असं वातावरण आहे बघा. आणि बरोबर सेंटरमध्ये तलावपालीच्या एक स्टेज बांधलाय आणि त्याच्यामध्ये सुद्धा हे बघा, आपण दुसऱ्या साईडने जाऊन सुद्धा तुम्हाला मी प्रक्षेपण करतोय. हे बघा, एकंदरीत पब्लिक सगळी जोशात आहे आणि बरोबर सेंटरच्या ठिकाणी हे बघा, आता आला दिसतंय, झूम कर, हा कर झूम, हा कर आता. हे बघा, अशी सुंदर अशी नयनरम्य विद्युत रोषणाई केली आहे.
मनाला अगदी मोहित करणारं असं दृश्य आहे मंडळी. आणि तुमच्यासाठी खास मी ठाण्याला इथे आलो आहे, आमच्या ठाणे तलावपाळी येथे. स्वच्छ ठाणे, सुंदर ठाणे. मुलांची काय गंमत जमत. आणि मेन म्हणजे आज संडे होतो, त्यामुळे तलावपाळी येथे गर्दी असतेच असते नेहमी, परंतु त्यात आज ही विद्युत रोषणाई जी आहे तिचं खास आकर्षण आहे, त्यासाठी जमलेली पब्लिक उत्साहाने. तू सोडू का मंडळी? बघा आता फटाक्यांची आतिषबाजी तुम्हाला बघायला मिळते. जय श्रीराम. किती सुंदर वाटतंय ना, नयनरम्य वातावरण मंडळी. मंडळी आता आम्ही एका साईडचं तुम्हाला प्रक्षेपण दाखवलंय, आता आम्ही दुसऱ्या साईडला जातो. सो तिकडचे दृश्य बघा, दृश्य अगदी एक नंबर आहे, छान वाटतं एकदम एकंदरीत. सो चला तिकडे. हा असा असा मोबाईल उभा ठेव, हा एक उभा ठेवून काढ पुरा सीन. आज तिकडे एंट्री बघ काय केली आहे, पेट्रोल पंप. जय श्रीराम. पूर्ण झाडांना किती सुंदर सजावट बघा.
बोटिंग भी करने मिलता है ना?
मंडळी, जेवढ्या जेवढ्या जवळ जातो तेवढ्या तेवढ्या जवळ उत्सुकता वाढत चाललेली आहे. हे गेलो, हे बघा, सुंदर दृश्य. एकंदरीत सर्वांचा उत्साह हा अप्रतिम आणि जल्लोष आहे. एक नंबर आहे. मंडळी, सो तुमका आता आम्ही दाखवलो पूर्ण ठाणे तलावपाळीची विद्युत रोषणाई, सजावट सुंदर, अप्रतिम, नयनरम्य. सो असेच माझे ब्युटिफुल ब्लॉग बघत राहा. आता आम्ही चाललो घरात. पब्लिक आता हळूहळू जाता घरात. जाऊया ना आता?
हो, जाऊया, चला.
चला तर आता चल.
लावूया पुढे. करू का इथे लावू का?
लाव.
चालू एवढं कर, दाखव मला. मंडळी, आता हे बघा, तुम्हाला बोललो होतो ह्या एका साईडला सुद्धा मी तुम्हाला दाखवेन, तर आता मी आलो आहे. हे बघा, सुंदर पूर्ण तलावाचे चित्र ह्या तुम्हाला दिसतंय सदरच्या व्हिडिओमध्ये.
चल.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
एंट्रीला पण जाऊया.
ते एकदम स्टार्टिंगला.
हा, ट्रॅफिक नाही तर जाऊया ना. ट्रॅफिक नाही हुशार,
नाही, चल.
ट्रॅफिक नाही.
आहे, मी व्हिडिओ काढतो.
हा का तुला मंदिर तो जाऊ.
लाव.
हा मंडळी, हा तलावपाळीचा एंट्रन्स आहे आणि पुढे सेंटरला जिथे श्री हनुमंताचं पुतळा आहे आणि पुढे मंदिर सुद्धा आहे श्रीरामांचं. सो खूप छान आहे. सध्या हे बंद केलेलं आहे आणि ह्या एंट्रीला पूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील आपण गड किल्ले पाहिले, त्या गड किल्ल्यांपैकी हा देखावा इथे बांधलेला आहे आणि खूप छान आहे. सो मंडळी, विनंती करतो तुम्हाला, कधीही आपल्या ठाणे तलावपाळीला भेट द्या. ब्युटिफुल असं आहे, सुंदर ठाणे आणि स्वच्छ ठाणे. सो बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर मंडळी, अशा प्रकारे आम्ही तुम्हाला तलावपाळीची विद्युत रोषणाई, नयनरम्य हे दृश्य दाखवलं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका आणि तुमची कमेंट्स नक्कीच द्या. असेच माझे पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया पुढे. बाय बाय, गुड नाईट, जय श्रीराम.
जय श्रीराम.